दुसऱ्याच्या वस्तू वापरताय थांबा आयुष्यात येऊ शकतात मोठी संकट चुकूनही दुसऱ्यांच्या कोणत्या गोष्टी वापरू नये नाहीतर वाईट काळ सुरू होईल चला वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्यांच्या वस्तू वापरल्यास काय होतं याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया अनेकदा आपण सहज म्हणून आपल्या मित्रमैत्रिणीच्या नातेवाईकांच्या किंवा अगदी सहकाऱ्यांच्या वस्तू सुद्धा वापरतो कधी पेन घेतो कधी घड्याळ लावतो तर कधी त्यांच्या चपलाही वापरतो पण तुम्हाला माहिती आहे का आपली ही छोटीशी सवय आपल्या आयुष्यात मोठी संकट घेऊन येऊ शकतात होय वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार काही वस्तू दुसऱ्यांचे वापरणं अत्यंत अशुभ मानल्या जातात या वस्तू आपल्यावर आणि आपल्या नशिबावर कसा परिणाम करतात तर कर आपल्या धर्मशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूमध्ये तिच्या वापरकर्त्याची ऊर्जा सामावलेली असते सकारात्मक असो किंवा ती नकारात्मक ही ऊर्जा वस्तूमध्ये राहते जेव्हा आपण दुसऱ्यांची वस्तू वापरतो तेव्हा कळत न कळत त्या व्यक्तीची ऊर्जा आपल्याकडे येते त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक चांगले वाईट बदल घडू शकतात म्हणूनच आपल्या नशिबावर आरोग्यावर आणि आर्थिक स्थितीवर त्याचा थेट परिणाम होतो असं सांगितलं जातं आता कोणत्या गोष्टी वापरू नयेत तर कपडे किंवा चपला जसं शूज वगैरे कपड्यांमध्ये व्यक्तीची ऊर्जा मोठ्या प्रमाणात सामावलेली असते दुसऱ्यांचे कपडे वापरल्याने त्याची नकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यात येऊ शकते त्यामुळे मानसिक ताण किंवा आरोग्य समस्या उद्भवू शकतात विशेषतः रात्री दुसऱ्यांचे कपडे घालणं टाळावं कारण यामुळे नकारात्मक परिणाम वाढतात शूज आणि चप्पल याचा संबंध शनिदेवाशी मानला जातो म्हणून इतरांची बूट आणि चप्पल घातल्याने त्यांच्या शनिदोषाचा प्रभाव आपल्या जीवनावर सुद्धा पडू लागतो त्यामुळे दुर्दैव गरिबी आणि नकारात्मकता येऊ शकते म्हणूनच इतरांची पादत्राणी कधीही वापरू नये यासोबतच आरोग्याच्या दृष्टीनेही दुसऱ्यांचे कपडे वापरणं योग्य मानले जात नाही कारण त्वचेला खाज सुटणं किंवा संसर्ग होण्याची शक्यता असते दुसरी वस्तू म्हणजे घड्याळ घड्याळाचा संबंध केवळ वेळेसोबत नसून तुमच्या आयुष्यातील चांगल्या वाईट काळाशी असतो वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्यांचे घड्याळ मागून कधीही घालू नये असं केल्यास आपला वाईट काळ सुरू होऊ शकतो कामात अडथळे येऊ शकतात किंवा अपयश येऊ शकतं घड्याळ तुमच्या नशिबावर आणि ऊर्जेवर थेट परिणाम करतात असंही मानले जातात त्याचबरोबर दागिनेसुद्धा कारण दागिने केवळ सौंदर्यच वाढवत नाही तर ती समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानले जातात सोन्याचे किंवा चांदीचे दागिने खास ऊर्जा धारण करतात दुसऱ्यांचे दागिने उधार घेतल्यास किंवा वापरल्यास त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे हस्तांतरित होऊ शकते त्यामुळे आर्थिक अडचणी कौटुंबिक तणाव किंवा आरोग्य समस्या उद्भवू शकतात म्हणूनच कितीही मौल्यवान असले तरी दुसऱ्यांची दाखने वापरणं टाळावं त्यानंतर पेन वास्तुशास्त्रात कोणाचीही कलम म्हणजे पेन घेणं निषिद्ध मानले जातात पेनाचा संबंध हा करिअर व्यवसाय आणि आर्थिक स्थितीशी असतो दुसऱ्यांचं पेन वापरल्यानं तुमच्या करिअरमध्ये व्यवसायात आणि आर्थिक स्थितीत विपरीत परिणाम होऊ शकतात यामुळे कामात अडथळे येण्याची शक्यताही असते याबरोबरच कंगवा साबण आणि टॉवेल या अत्यंत वैयक्तिक वस्तू आहेत कंगवा वापरल्यानं एका व्यक्तीच्या केसातील कोंडा बॅक्टेरिया किंवा बुरशी दुसऱ्यांना संक्रमित होऊ शकते तसेच साबण आणि टॉवेल सुद्धा शेअर केल्यानं त्वचेचे विविध आजार पसरण्याची शक्यता असते धार्मिकदृष्ट्याही या वस्तू व्यक्तीची वैयक्तिक ऊर्जा धारण करतात त्यामुळे त्या शेअर करणं टाळावं त्याचबरोबर आपल्या संस्कृतीत दुसऱ्यांचं अर्धवट खाल्लेलं अन्न म्हणजे उष्ट अन्न खाणं हे अशुभ मानलं जातं यामागे धार्मिक आणि आरोग्यदायी दोन्ही कारणं आहेत धार्मिकदृष्ट्या दुसऱ्यांचं उष्ट अन्न खाल्ल्याने त्याची नकारात्मक ऊर्जा आणि त्याचे दोष आपल्याला येतात वैज्ञानिकदृष्ट्या उष्टे अन्न किंवा शिळे अन्न आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात चोवीस तासापेक्षा जास्त काळ ठेवलेलं अन्न कधीही खाऊ नये कारण त्यात बॅक्टेरिया वाढतात त्यामुळे पचनाच्या समस्या विषबाधा आणि इतर गंभीर आजारसुद्धा होऊ शकतात त्याचबरोबर घरात एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यास त्याच्याशी संबंधित काही वस्तू कधीही वापरू नयेत असं शास्त्रात सांगितलं आहे मृत व्यक्तीने वापरलेल्या वस्तूंमध्ये त्याची ऊर्जा अनुभवता येते त्याचा वापर केल्यानं नकारात्मक परिणाम आणि पितृदोष होऊ शकतो तसेच त्यांचे आभासही जाणवतात असं सांगितलं जातं आपल्या वैयक्तिक वस्तू केवळ वस्तू नसतात तर त्या आपल्या ऊर्जेचे प्रतीक मानले गेले आहेत दुसऱ्यांच्या वस्तू वापरल्याने त्यांची ऊर्जा आपल्यात येते त्यामुळे आपल्या जीवनात अनिष्ट घटना घडू शकतात म्हणून आपल्या वस्तूंचा वापर करताना काळजी घ्यावी आणि दुसऱ्यांच्या वस्तू वापरणं टाळावं स्वतःची सकारात्मक ऊर्जा जपून ठेवावी आणि समृद्धीचे मार्ग प्रशस्त करावे या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका